नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेची पूजा मांडणी कशी करायची त्याची संपूर्ण माहिती दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे चांगले चांगले छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर सोमवारी आलेली आहे पिठोरी अमावस्या आणि त्या दिवशी बैलपोळासुद्धा आहे. तर बैलपोळ्याची पूजा मांडणी कशी करायची त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते त्या व्हिडिओची, तेथे जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आजची पूजा मांडणी कशी मांडायची त्या संदर्भात आपण बघूया. पण त्या अगोदर त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते दाखवते. हरतालिकेच्या पूजेसाठी येथे मी वाळू स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वाळू चाळून बारीक वाळू घ्यायची आहे, म्हणजे महादेवाची पिंड छान तयार होते. प्रसादासाठी मी येथे केळी, खडीसाखर, सीताफळ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतेही फळ घेऊ शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. मनी भाव तेथे देव. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे श्री गणेशासाठी. स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. येथे महादेवाला अर्पण करण्यासाठी पत्री घेतलेले आहेत. यामध्ये मक्याचे कणीस, काकडी महत्त्वाची असते. पानांमध्ये आंब्याचे पानं, 5 फळांची पानं किंवा फुलझाडांची पानं घेतली तरीही चालेल. त्यामध्ये बेलपत्र, दुर्वा यासुद्धा आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आघाडासुद्धा लागणार आहे. यामध्ये धोत्र्याचे फूल, त्याचबरोबर धोत्र्याचे फळ मिळाले तर अतिउत्तम. पार्वती मातेसाठी ओटीचे साहित्य घेतलेले आहे. पार्वतीच्या सखी येथे घेतलेले आहे. वस्त्रमाळ घेतलेली आहे. पार्वतीला आणि सखींना 2 विड्याची पानं घेतलेली आहे. श्री गणेशाची मूर्ती घेतलेली आहे. दुर्वा घेतलेल्या आहे. जल घेतलेलं आहे. एक दिवा घेतला, तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा घेऊ शकता. माचीस, धूप, महादेवासाठी भस्म घेतलेला आहे. श्री गणेशासाठी गळ्यात घालण्यासाठी माळ घेतलेली आहे. चंदन, हळदी कुंकू, पांढरे फुलं, श्री गणेशासाठी लाल जास्वंदाची फुले घेतलेली आहे. सखींसाठी गजरा घेतलेला आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य पूजेचे अगोदरच एकत्र जवळ ठेवायचे आहे, त्यामुळे पूजा चालू असताना आपल्याला उठावे लागणार नाही. महादेव आणि पार्वतीचा फोटो माझ्याकडे आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घेतला तरीही चालेल. आता पूजा कशी मांडायची ते पाहूया. खालची जागा अगोदर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर मी वस्त्र ठेवून घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट पूजा मांडली तरीही चालेल.
पाटावरती येथे मी फोटो ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर कोणतीही पूजा करण्या अगोदर दीप प्रज्वलन करायचे असते, तर त्यासाठी येथे मी थोडेसे तांदूळ ठेवून घेतलेले आहे. त्यावरती दिवा ठेवलेला आहे. दिव्याला फूल अक्षदा अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे. पहिल्यांदा श्री गणेशाचे पूजन करून घ्यायचे आहे. श्री गणेशाला पंचामृतने किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना श्री गणेशाय नमः किंवा गणगणपते नमः मंत्र जप करावा. नंतर स्वच्छ पाण्याने श्री गणेशाला स्नान घालून घ्यायचं आहे. खाली थोड्याशा अक्षदा ठेवून घ्यायच्या आहे. त्यावरती गणेशाची मूर्ती स्थापन करायची आहे. गणेशाला चंदन लावून घ्यायचे आहे. तुमच्याकडे श्री गणेशाचे अलंकार असतील तर ते घालून घ्यावे. माझ्याकडे जानवे नाही, त्यामुळे मी येथे कापसाची वस्त्रमाळ तयार करून घेतलेली आहे, ती घालत आहे. लाल फूल अर्पण करायचे आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वाळूने महादेवाची पिंड तयार करावी. जिकडे उत्तर दिशा असेल तिकडे पिंडाची निमुळते तोंड करावे. त्यानंतर पाटावरती थोड्याशा अक्षदा ठेवून सखी आणि पार्वतीला स्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू त्यांना लावून घ्यायचं आहे. पार्वती आणि सखीला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर कापसाची वस्त्रमाळ आपल्याला यांना घालायची आहे. तुमच्याकडे त्यांच्यासाठी काही अलंकार असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. येथे मी गजरा आणला होता, तो माळून घेत आहे. तुमच्याकडे फुले असतील तर फुले तुम्ही या सखींना पार्वतीला ठेवायची आहे. विड्याची पानं ठेवायची आहे. कुणी 5 पाने ठेवतात तर कुणी 2 पाने ठेवतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पाने ठेवू शकता. त्यावरती खोबरे, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड ठेवलेलं आहे. तुमच्याकडे अशा मूर्त्या नसतील सखी आणि पार्वतीच्या तर तुम्ही वाळूच्या लिंबा एवढ्याशा ढीग मारून तुम्ही सखी आणि पार्वती स्थापन करू शकता. त्यानंतर पार्वती मातेला सौभाग्याचे वाण द्यायचे आहे. त्यामध्ये पीस, बांगड्या, मणिमंगळसूत्र, हळदी कुंकू असं आहे. त्यानंतर महादेवांना अभिषेक आपल्याला घालून घ्यायचा आहे. पंचामृतने किंवा फक्त दुधाने तुम्ही अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक घालताना पंचामृत, दूध, पाणी हे अगदी थोडं थोडंसं टाका, कारण हा वाळूचा महादेव आहे, विरघळू शकतो. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर भस्म लावायचा आहे. बेलाची पाने तुम्हाला ठेवायची आहे. तुम्हाला जितकी बेलाची पाने ठेवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही बेलाची पानं महादेवाला अर्पण करायची आहे. विषम संख्येमध्ये किंवा 108 तुम्ही बेलाची पानं महादेवाला अर्पण करू शकता. त्यानंतर येथे बेलपत्र जे जमा केलेलं आहे तुम्ही फुलझाडांचं, फळांचं ते ठेवायचं आहे. पांढरी फुलं ठेवायची आहे. धोत्र्याचे फूल ठेवायचे आहे. धोत्र्याचे फळ असेल तर ते ठेवू शकता. येथे मी नैवेद्य ठेवत आहे.
2 वेळा नैवेद्यावरून पाणी फिरून घ्यायचं आहे. नैवेद्य समर्पयामी. धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर हरतालिकेची कहाणी वाचायची आहे. कहाणी हरतालिकेची वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण पूर्ण होत नाही. नंतर श्री गणेशाची आरती म्हणायची आहे. त्यानंतर भगवान शिवाची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर हरतालिकेची आरती म्हणायची आहे. अशा प्रकारे हरतालिकेची पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर आपण फल आहार घ्यावा किंवा गोड खिचडी घेतली तरी चालेल. दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. उपवास कसा पकडायचा, काय खायचं याची संपूर्ण माहिती मी मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.